ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मांडवा येथे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला सरपंच व मुलास गंभीर मारहाणीची सदर घटना घडली आहे. मांडवा येथील बौद्ध समाजाच्या महिला सरपंच अलका रमेश ढोले वय पंचेचाळीस वर्ष ह्या गावात समाज कल्याण अंतर्गत दलित वस्ती रोडची कामे कशा प्रकारे चालू आहेत हे पाहणीकरिता गेल्या असता गावातील संतोष विठ्ठल आबाळे वय पंचेचाळीस वर्ष, गजानन शिवजी आबाळे वय पस्तीस वर्ष, टाकेश संतोष आबाळे वय वीस वर्ष, योगेश संतोष आबाळे वय चाळीस वर्ष, शिवाजी विठ्ठल आभाळे वय अठ्ठावन्न वर्ष हे राहणार मांडवा गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ आले तेव्हा उपस्थित असलेल्या वरील सर्व आरोपी यांनी महिला सरपंच अलका रमेश ढोले यांच्याशी गैरवर्तणूक केले. सोबतच त्यांनी महिला सरपंचास जातीवाचक शिवीगाळ केली. तेवढ्यात सरपंच महिलेचा मुलगा वैभव रमेश ढोले तेथे आला असता त्यांनी त्या आरोपींना विचारणा केली की तुम्ही माझ्या आईला शिवा का देत आहात असे म्हटले असता शिवाजी विठ्ठल आबाळे व संतोष विठ्ठल आबाळे यांनी या मुलाचे हात धरले व गजानन शिवाजी आबाळे यांनी बाजूला अखलेले लोखंडी फावडे सरपंचाच्या मुलाच्या डोक्यात घातले व गंभीर जखमी केले. तसेच सरपंच महिला अलका रमेश ढोले ह्या भांडणा सोडवण्याकरिता गेल्या असता त्यांची गच्ची धरून त्यांना पण खाली पाडले. अशा वेळी काही गावातील नागरिक धावून आले. भांडण मिटवण्याचा प्रयत्नात सरपंच महिलेच्या मुलाची तब्येत गंभीर होऊन रक्तस्राव झाल्याने पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात भरती केले असून त्याची तब्येत गंभीर झालेली आहे व प्राथमिक माहिती आहे.
गजान गजान गजान.
maharashtra tv twenty four करिता मोहम्मद हनीफ, पुसद.